बेडग येथे खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ पालकमंत्री सुरेश खाडे यांची अपक्ष विशाल पाटील यांच्यावर टीका विशाल पाटील यांचे कर्तृत्व काय बेडकच्या बैठकीत पालकमंत्र्यांचा घणाघात मिरज तालुक्यातील बेडक येथे लोकसभेची महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ संवाद सभेचं आयोजन करण्यात आले होते या बैठकीस अपक्ष विशाल पाटील यांच्यासह काँग्रेसवर सडकून टीका पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी केलाय विशाल पाटलांचं नेतृत्व काय कारखाना बुडवला शेतकऱ्यांची बिले बुडवली कामगारांचा फंड बुडवला कामगारांकडून टक्केवारी घेतली स्वर्गीय वसंतदादा पाटील यांचे कर्तृत्व खूप मोठे होते वसंतदादा पाटील हे आजही आमच्या हृदयात आहे पण विशाल पाटील यांचे कर्तृत्व काय दा पाटील यांचे नातू म्हणूनच जनतेसमोर मत मागावी लागत आहेत अशी खरमरी टीका पालकमंत्री खाडे यांनी अपक्ष विशाल पाटील यांच्यावर केली तर सांगली लोकसभेत यंदा सुद्धा खासदार संजय काका पाटील यांच्या रूपाने कमळच फुलणार असा विश्वास व्यक्त केला बेडगेथे पालकमंत्री नामदार डॉ सुरेश भाऊ खाडे यांची संवाद बैठक पार पडली या संवाद बैठकीत महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांना एकमताने निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला यावेळेला संजय काकांना कसे लीड मिळेल या संदर्भात ही बैठक आयोजित करण्यात आली होती यावेळी भाजप कार्यकर्तेही मोठ्या संख्येने उपस्थित होते बेडकचे युवा नेतृत्व बाळासाहेब बोमासे राजेंद्र नागरगोजे यांच्या उपस्थितीत ही संवाद बैठक पार पडली कार्यकर्त्यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती भाजप सरकारने देश पातळीवर राज्य पातळीवर तसेच जिल्हा तालुका गाव पातळीवर सर्व स्तरावर चांगलं काम केलंय अनेक योजना राबवल्या समाजातील सर्व घटकांना त्याचा लाभ झालाय त्यामुळे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत आपण महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांना भरघोस मतांनी निवडून द्यावे असे मत पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी व्यक्त केले यावेळी त्यांनी धडक योजनेतील गावांना मैषाड योजनेत घेण्यासाठी जो संघर्ष करावा लागला तो त्यांनी सांगितला त्यामुळे आता या गावांचा समावेश होऊन ही गावे लवकरच सुजलाम सुफलाम होतील असा विश्वास पालकमंत्री सुरेश खाडे यांनी व्यक्त केलाय मिळाली ज्यावेळी मी कॅबिनेट मंत्री झालो त्या कॅबिनेटमध्ये सांगितलं शासनाला की शासनाला निर्णय करा आणि शासनाची ह्याची ऑर्डर काढून आवडतो आम्हाला त्या आम्ही मागल्या महिन्यात शासनाची ऑर्डर काढली कारखाना बाजूला सारला आणि धडक योजना ही मैसाळमध्ये घेतली आहे त्याचा सर्वे पण चालू म्हणजे पुढल्या वेळी आपल्याला त्या योजनेमध्ये जी गावं सात गावं त्यांना पाणी देतात आपण असं जर राजकारण असेल तर तुम्हाला जनतेची जर करुंड नसेल काय काळजी नसेल तर तुम्ही खासदार होऊन करणार बरोबर ना आता ते बिलं जा दिली नाही हो तो बाकी आहे त्यात जास्त बोलवत नाही मी रिटायरमेंट झाली त्या लोकांची पी एफ आणि सर्विस दिली नाही आहे त्याचं झालं तर त्यामध्ये टक्केवारी गोळा करायचा प्रयत्न केला हे सो आहे तुम्हाला उद्या बॅट मिळेल सगळ्यांची ज्यांच्याकडून टक्केवारी घेतली ज्यांची पेंडिंग आहे ते पण सांगतील तुम्हाला तर ह्या गोष्टी सगळ्या आपण जर बघितल्या काय असतं इलेक्शन असलं की आमचं काढतील आम्ही त्यांचं काढतो पण खरी परिस्थिती तुमच्यासमोर मारायचा मी प्रयत्न केला म्हणून आपण सात तारखेला सगळ्यांनी गट तट समजून माझं बेडक हे हायस्टला कमळाच्या मतानं झालं पाहिजे एवढीच मी आपल्याला विनंती करायलो आहे विकास कुठेही कमी करू देणार नाही अजून राहिलेला विकास आपण मधी चार महिना आपल्याला मिळतात त्या चार महिन्यामध्ये निश्चित तुम्हाला मी आश्वासित करतो की तेही आपण कामं पूर्ण करूया आणि जेणेकरून कुठेही निर्माण होणार नाही आहे मला विकासाला कुठेही ब्रेक लागणार नाही आहे आणि माझी मान उंचावून मला काम करायची संधी आपण द्यावी एवढीच मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र